एक सेकंड.
हां, रोल.
हा, रोल.
आज सकाळी 9 वाजता आम्हाला माहिती प्राप्त झाली की देवगाव येथे श्री शिरीष अरुण मोरे महाराज यांनी त्यांच्या राहते घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे अशी माहिती मिळाली. त्वरित आम्ही सदर ठिकाणी रवाना झालो. महाराज स्वरूप परिस्थिती पाहिली. महाराजची बॉडी आम्ही उतरून पंचम खाली केलेली आहे आणि पोस्टमॉर्टम ते YCM hospital आम्ही रवाना केले. आम्ही अधिक तपास केला, चौकशी केली. प्रथमदर्शी असे दिसते त्यांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचे समोर येत आहे. त्या संदर्भात आम्ही अधिक तपास करत आहोत.
त्यांच्या आत्महत्या केली त्यावेळेस एक चिठ्ठी देखील समोर येते. चिठ्ठीतून काय माहिती समोर आली का?
ते आर्थिक विवंचनेतून अधिक आत्महत्या केलेली आहे, त्याबद्दल आम्ही अधिक तपास चालू आहे आमचा.
आणि
सदरबाबत आम्ही देहूरोड पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर 9/25 कडे दाखल केलेला आहे. सदर प्रकरणात आम्ही कसून तपास करत आहोत.